जरा
या भाऊ.
त्यांना द्यायचं आहे का? आमच्याकडे ठेवायचं.
तशी ती कारवाई टाळणार नाही, ते काळजी नका करू तुम्ही ती.
चल साहेब, चला.
चला चला साहेबाकडे द्या, साहेबाच द्या ना मग मला.
शिक्का आमच्याकडे नाही, काय करायचं? हा ना.
जाणून बुजून तुम्ही ह्या किरकोळ छुटपुट गोष्टी करून राहिले ना,
कुठे कुठे गेले साहेब?
वळवलंच आहे तुम्ही आम्हाला इकडं ना, आता परिणाम बघा त्याचे.
येतील.
चला ना, या ना.
आणताय का? आणायचं काम तुमचं आहे साहेब, तुमचे काम आम्हाला कशाला सांगता?
नाही नाही, कुठं हो?
हा,
तिथं तर नाही साहेब. नाही ना.
तुमचे काम आम्हाला कशाला सांगता तुम्ही? तिथं टपाल कुठे आहे साहेब?
हा
टपाल तिथं आहे ना, मला कशाला घ्यायला घेऊन जायला सांगता?
हो, शिक्का शिक टपालवाला माणूस आहे ना, आज नगरला गेले.
प्रभारी कोण नाही का मग आज?
त्यांच्या पॅड त्यांच्या कपाटात आहे शिक्का.
हे कारण झालं का? हे कारण झालं का? याचं उत्तर द्या मला. तुम्ही गळ्यात I card का बरं नाही घातलं हो? नाव काय तुमचं?
आमच्या I card आहे, हे काय हे काय I card आहे, आम्ही गळ्यातच राहते आमच्या.
कुठे आहे कुठे आहे? गळ्यात, हे गळ्यात झालं ते.
मग
बरं,
काय होईल शिक्क्याचं?
एक रिसिव्ड द्यायला तुम्ही जर एवढी ना आमच्यासारख्या शिकलेल्या लोकांना जर तुम्ही रिसिव्ड द्यायला एवढे नाटकं करताय तर गोरगरीब जनतेचं काय करत असाल तुम्ही?
काय शिक्क्याचं काय करायचं? त्यांच्या कपाटात काय करायचं? शिक्क्याचं काय करायचं?
काय करायचं म्हणजे?
ते रजे याला गेले, नगरला गेले
तसं लेखी द्या मला.
साहेबांना.
करून घ्या.
साहेब कधी येतील?
संकेत साहेब काय वर असतील साहेब.
आमदार
या शिवडवडीचे उत्तर आहे ना अशिक्षित लोकांना द्यायची,
काम करून घ्या.
त्यांना काहीच समजत नाही त्यांना.
त्याच्यामुळे आपण चांगला
आपण बघू शकता या ठिकाणी आवक जावक आवक जावक आवक जावक विभाग ज्यांच्याकडे आहे तर ती खुर्ची आज रिकामी. कधी आज दिवसभर गेले का ते नगरला?
सकाळी गेलो
सकाळी गेले. बरं, मग त्यांच्या जागी कोणीच नाही का आता रिसिव्ड द्यायला?
आहे ना, आम्ही घेऊ राहिलो.
बरं,
त्यांचा शिक्का त्यांच्या कपाटात.
मग रिसिव्ड रिसिव्ड द्यायला प्रॉप प्रॉपर रिसिव्ड
रिसिव देतो ना मी, सही देतो ना, सही
तसं तुम्हाला एकदा
आणि शिक शिक्का रिसिव्ड शिक्क्याशिवाय रिसिव्ड होती का?
देतो ना. शिक्का त्यांच्या कपाटात आहे, त्यांच्या कपाटात आहे.
मला याचं उत्तर द्या. अहो साहेब, शिक्क्याशिवाय रिसिव्ड पूर्ण होती का? होत असेल तर द्या तुमची सही, मला काय अडचण नाही.
देऊ का?
सकाळी साडेसात आठच्या दरम्यान.
या ठिकाणी बिगर शिक्क्याची रिसिव्ड देत आहेत. तुम्ही खाली जेवढा त्रास द्याल ना तेवढा वर म्हणजे त्याच्या गुणाकारात वरती होणार.
कसं आहे?
यांचा कागद घेतला भाऊ.
हे बघा. हो साहेब.
नाही हो, मी बँकेत काम करायला आलो होतो.
बर.
ते तिकडे साहेब लोक.
साहेब, बीडीओ साहेबांच्या ऑफिसला.
हे आवड ठेवलं बरं तिथं.
हा, कुठे?
काय देताय का?
बीडीओ साहेबांच्या ऑफिसला आहे.
बोलवा ना त्यांना मग.
साहेबांच्या ऑफिसला गेले. साहेबांच्या ऑफिसला गेले.
येणार नाही का?
येतील ना मग खाली. साहेबांच्या ऑफिसला गेले.
साहेबांचा शिक्का असला तरी चालेल मला, काय अडचण नाही.
आवक जावक शिक्का लागतो.
आवक जावक लाग इथं आहे का कोणी? खुर्ची रिकामी नाही इथं.
ते रजेवर आहे, ते नगरला गेलेले.
रजेवर ते तर म्हणता नगरला गेले, तुम्ही म्हणता रजेवर आहे.
हा, नगरला गेलेले.
ते कुठं गेलेले असू प्रभारी असेल ना कोणतरी, इन्चार्ज असेल ना कोणतरी इन्चार्ज.
तुम्ही साहेबांना भेटा, साहेब आहे ना.
त्यांचं डिपार्टमेंट आहे.
साहेबांना भेटून घ्या तुम्ही, मेन साहेब आहे ना.
आवक जावकला कोण नाही अधिकारी.
नाही हो, मला शिक्का भेटा ना त्याच्यावर. बिगर शिक्क्याची रिसिव्ह काय काय ती काय पोंगळी करून घालायची काय?
पाणी पिणी तर पाजत आहो.
पाणी द्या बा तिथं, आपलं फ्रीज आहे मस्त.